सध्या सगळीकडे लोकसभेच्या निवडणुकांचं वारं जोरदार वाहताना आपल्याला दिसतंय. यावर्षी सगळ्यांना सुलभरित्या मतदान करता यावं यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. नवीन मतदार, 85 वयावरील व्यक्ती, दिव्यांग व्यक्ती यांच्यासाठीही अनेक सोयी करण्यात आलेल्या आहे. यावर्षी 13 मे 2024 रोजी मतदानाचा दिवस निश्चित करण्यात आलेला असून या मतदानात सर्वांनी सक्रिय सहभाग घ्यावा म्हणून जनजागृतीही करण्यात येत आहे. अहमदनगरमध्येही महानगरपालिका आयुक्त पंकज जावळे यांनी एक अनोखा प्रयोग केलेला आहे. या प्रयोगामध्ये पंकज जावळे यांनी महापालिकेच्या प्रवेशद्वारावर मतदानाचे महत्त्व पटवून देणारा एक फलक तयार करून घेतला असून सध्याच्या ट्रेंडप्रमाणे या अनोख्या फलकासोबत सेल्फी पॉईंटची सांगड घातलेली आहे. सध्या सगळीकडे सेल्फी पॉईंट आणि स्टेटस अपडेट करणं याकडे सर्वच क्षेत्रातल्या आणि सगळ्या वयोगटातल्या लोकांचा कल आहे. ही बाब लक्षात घेऊन त्यांनी ही संकल्पना राबवलेली आहे, जेणेकरून या सेल्फी पॉईंटवर आलेल्यांना मतदानाचं महत्त्व समजेल. यासाठी त्यांनी तयार केलेल्या त्या फलकावर चला निर्धार करूया मताधिकार बजावून, एका बोटाचं सामर्थ्य दाखवूया आणि त्या खालोखाल अहमदनगरसाठी एकच वादा, 13 मे रोजी मतदानाचा इरादा असंही आणखी एक वाक्य खाली नमूद केलेलं आहे, जेणेकरून या फलकासोबत सेल्फी काढणाऱ्यांना सुद्धा आपल्या मतदानाच्या अधिकाराची जाणीव होईल. या अनुषंगानं केलेला हा प्रयोग खरोखर कौतुकास्पद आहेच आणि हा अनोखा प्रयोग आवडल्यानं या ठिकाणी फोटो क्लिक करणाऱ्यांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे.